नमस्कार सर, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये तुमचे स्वागत आहे. आज जो कबड्डी स्पर्धा आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आधार फाउंडेशन आणि तरुण उत्साही क्रीडा मंडळ यांच्या वतीनं आमदार चषक यावर्षी भरवला आहे. मागच्याही वर्षी राजेश भाऊ वानखडे जेव्हा आमदार नव्हते त्यावेळेलाही अतिशय सुंदर स्पर्धा भरवल्या होत्या. आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं जे स्वप्न आहे की युवक बलशाली असला पाहिजे, भारत मातेची सेवा करणारा असला पाहिजे, राष्ट्रप्रेमाने प्रेरित असला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी या स्पर्धेच्या माध्यमातून साध्य होतात आहे. आणि आज संकल्पसुद्धा राजेश भाऊंनी केला आहे की ह्या स्पर्धा सातत्यानं पुढच्या काळामध्ये राहतील, आमदार चषक या नावानंच राहतील दहा वर्षापर्यंत तरी बिलकुल हंड्रेड पर्सेंट, कारण दहा वर्षानंतर डिलिमिटेशन होईल, दुसरा मतदारसंघ होईल, पण दहा वर्ष तिवसा मतदारसंघात बिलकुल या आमदार चषक स्पर्धा राजेश भाऊ वानखडे घेतील अशा शुभेच्छा सुद्धा मी त्यांना दिलेल्या आहेत.
धन्यवाद सर.
खेळाडू आहे त्यांच्या खेळाला चालना मिळावी, त्यांना प्रोत्साहन देण्यात यावं, यासाठी आपण या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करत असतो. आणि ग्रामीण भागातून खूप असे खेळाडू असे आहेत की जे राज्यस्तरापर्यंत, नॅशनलपर्यंत खेळले. जर आपण आपल्याच मुलांना, आपल्या खेळाडूंना जर आपण हे स्पर्धा उपलब्ध करून दिल्या नाही तर त्यांचा विकास कसा होईल? माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी खेळाकडे फार लक्ष दिलेलं आहे. आपण आपल्या विभागात, आपल्या मतदारसंघात, आपल्या तालुक्यात, या मतदारसंघामध्ये भरपूर ठिकाणी या अशा छोट्या छोट्या क्रीडा स्पर्धेचं आयोजन होत आहे. आपण त्यांना प्रोत्साहन देत आहे आणि ग्रामीण भागात एक चांगली फळी निर्माण व्हावी, कार्यकर्त्यांची फळी निर्माण व्हावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. या क्रीडा मागचा दुसरा उद्देश असा आहे की मोदीजी म्हणतात तो खेलेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया. तर आपण हे ब्रीद वाक्य घेऊन आपण आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना, सर्व खेळाडूंना ते खेळले पाहिजे, त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, यासाठी आपण या सर्व टुर्नामेंट भरवत असतो. या कार्यक्रमासाठी सर्वांनी जी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि आलेल्या सर्व क्रीडाप्रेमियांना आणि सर्व चमूंना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावागावामध्ये कबड्डीच्या स्पर्धा होतात आणि त्या माध्यमातून मुलांमध्ये चैतन्य निर्माण होतं, कारण हा आपला देशी खेळ आहे. या खेळाला क्रिकेट सारखी बॅट लागत नाही, या खेळाला खर्च येत नाही, फक्त कौशल्य, स्वतःची ताकद, बुद्धिमत्ता या सगळ्या गोष्टी ठासून या खेळात भरलेल्या आहेत. हा एकमेव खेळ आहे की ज्याच्यामध्ये गडी मेल्यानंतर पुन्हा जिवंत होतो, म्हणजे पुन्हा पुनर्जन्म असलेला हा खेळ आहे. आणि म्हणून या खेळाला अतिशय महत्व आहे. आता ऑलिम्पिक लेवलवर हा खेळ गेलेला आहे आणि भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदींनी तर सगळ्यात जास्त चालना आपल्या देशी खेळांना दिलेली आहे. आता तुम्हाला माहित असेल, विश्वचषक खो खोच आपल्या इथल्या पुरुषाच्या टीमनी पूर्ण भारत, पूर्ण देश, पूर्ण जगाचं जिंकलं. एवढंच नाही तर बुद्धिबळाला एवढी चालना दिली की अठरा वर्षाचा डी गुकेश हा बुद्धिबळपटू झाला. आणि खेलो इंडियाच्या माध्यमातून नवीन पोरं, ग्रामीण भागामधले पोरं, आदिवासीचे पोरं, खेड्यात पाड्यात राहणारे पोरं, हे पोरं समोर येऊन राहिले आणि हे मुलं समोर येतात आहे, त्यांचं आयुष्य बनते आहे. आणि भारताला आशिया स्पर्धेमध्ये, ऑलिम्पिकमध्ये जिथे पदाचा तुटवडा राहत होता तिथे आता भरभराट होऊन राहिली. आणि ही सगळी मोदीजीची कमाल याच्यामुळे आहे की मोदीजी म्हणतात की भारताला जर दोन हजार सत्तेचाळीस मध्ये एक नंबरचा देश बनवायचा असेल तर नुसतं बुद्धिमान लोकांनी लोकांचा उपयोग नाही, शक्तिमानही असले पाहिजे. जसं खेळलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, त्या माध्यमातूनही भारताने समोर गेलं पाहिजे आणि ते भारत मातेचं सौभाग्य आहे. आणि म्हणून या पठडीमध्ये निवडून आलेले राजेशजी वानखडे यांनी ही स्पर्धा घेतलेली आहे. हे सगळं टीम स्पिरिट असतं, हे सगळेजण एकत्र मिळून करायचं काम असतं. आणि आता त्यांनी मला सांगितलं की महिलांच्या कुस्तीच्या स्पर्धा सुद्धा त्यांना घ्यायच्या आहेत. खूप चांगलं आहे, कारण की जेवढ्या जेवढ्या खेळाडूंना आपण वाव देऊ तेवढं तेवढं ते तरुणाई अतिशय तंदुरुस्त राहील. आज सगळ्या तरुण पोरांना सांगू इच्छितो की मोदीजींनी आपल्या सैन्याचं वय जे छत्तीस वर्ष होतं ॲव्हरेज, ते तेवीस वर्ष करण्याकरता अतिशय चांगली योजना आणली, ज्याला अग्निवीर योजना म्हणतात.
का दहावा वर्ग पास झालेला पोरगा जर तंदुरुस्त असेल तर तो दहावा वर्ग पास झालेला पोरगा अग्निवीरमध्ये जाऊ शकतो आणि दहाव्या वर्गापासून चार वर्ष मुलगी पण जाऊ शकते आणि चार वर्षपर्यंत त्यामध्ये राहू शकते. चार वर्षापर्यंत अठ्ठावीस लाख रुपये तिचे जमा होतात आणि त्यापैकी पंचवीस टक्के पोरं मिलिटरीमध्ये रिटेन केले जातात आणि पंच्याहत्तर टक्के पोरं सी I S F असो, बी एस एफ असो, महाराष्ट्राचं राज्याचं पोलीस असो, बँकेची सुरक्षा यंत्रणा असो, त्याच्यामध्ये सामावून घेतले जातात. आणि आज एक लाख चाळीस हजार पोरं आपल्या मिलिटरीमध्ये, जसं इस्रायलमध्ये तरुण फौज आहे तसे भारतामध्ये एक लाख चाळीस हजार पोरं काम करतात आणि त्याच्यामुळं आपलं सैन्य तरुण झालेलं आहे आणि सैन्य हुशार झालेलं आहे. आणि आता तुम्ही काल परवाचं जर लोकमत वाचलं असेल तर आपल्या सैन्यातल्या शास्त्रज्ञांनी म्हणजे गाढव सुद्धा रोबोटिक गाढव बनवलाय. म्हणजे कशासाठी? सियाचीन मध्ये सामान वाहून नेण्यासाठी. म्हणजे चीनला सुद्धा आश्चर्य वाटलं. आणि म्हणून आपण एवढ्या चांगल्या परिस्थितीमध्ये आहोत. हा भारतासाठी सुवर्ण काळ आहे, भारतासाठी सुवर्ण काळ आहे, महाराष्ट्रासाठी सुवर्ण काळ आहे. आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला गेले आणि दावोसला गेल्यानंतर पंधरा लाख कोटी रुपयाचे कारखाने आणले. म्हणजे त्याच्यामध्ये नागपूरचाही कारखाना आहे, त्याच्यामध्ये सोलरचे कारखाने आहे, आपल्या पोरांना काम मिळेल पंधरा लाख कोटी रुपये. आणि म्हणून स्वामी विवेकानंद म्हणत होते का दोन हजार ते एकवीसशे पर्यंतचा पूर्ण हा काळ हा भारताचा काळ राहणार आहे, भारताचा एक नंबरचा राहणार आहे. आणि म्हणून आपण सर्वजण देशभक्तीनं प्रेरित होऊन छत्रपती शिवाजी महाराजांची आन घेऊन संपूर्ण देशासाठी काम करण्याचा जो चंग राजेश भाऊनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी बांधलाय, त्यामधलंच एक कळी ही आजची कबड्डी स्पर्धा आहे. आणि म्हणून या कबड्डी स्पर्धेला, आमदार चषक कबड्डी स्पर्धेला मी मनपूर्वक शुभकामना देतो. आणि दरवर्षी अशा आमदार चषक कबड्डी स्पर्धा सातत्यानं, म्हणजे पाचच वर्ष नाही, पुढचे पाच वर्ष घ्यायचे तुम्हाला, पुढचे मी निरोप पाठवलं त्यांना की म्हटलं आता बिलकुल शांत राहा, बिलकुल पाच नाही, तुमची निसंती दहा वर्षाची करून ठेवलेली आहे, असा निरोप सांगूनच इकडे आलो. आणि त्याच्या त्याच्यामुळं कंटिन्युअस दहा वर्षापर्यंत ह्या कबड्डी स्पर्धा होतील एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.